श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातली 19वी ओवी बघणार आहोत. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. समर्थ माऊली आपल्या मनाला सांगताना म्हणतीये की हे मना, तू एक कर, कधीही जे खरं आहे, जे सत्य आहे त्याची निर्भत्सना करू नकोस आणि जे खोटं आहे त्याचा अंगीकार करू नकोस. हे मना, जे सत्य आहे ते सत्य जसंच्या तसं आपल्या वाचेने वदवताना तू कधीही भीड बाळगू नकोस आणि जे खोटं आहे ते खोटं समजून सोडून देताना कधीही लज्जा मानू नकोस. मनाला एक प्रकारचं एक झणझणीत अंजन समर्थ माऊली आपल्याला या मनाच्या श्लोकातून देते. श्रोते हो, आपण बघतो ना की व्यवहारामध्ये अनेकदा अशा अनेक गोष्टी आपल्याला कराव्या लागतात की ज्या आपल्या मनाच्या तळाशी आपल्याला माहिती असतात की या खोट्या आहेत, तरी देखील व्यवहाराच्या अनुषंगाने आपल्याला त्या कराव्या लागतात. अगदीच उदाहरण द्यायचं झालं तर एखादा दुकानदार जेव्हा आपल्या मालाची विक्री करत असतो तेव्हा त्या मालाची विक्री करताना समोरच्या गिराईकाला तो कितीतरी गोष्टी सांगत असतो की हे किती चांगलं आहे, हे कसं आहे, हे उत्तम आहे. हे सगळं सांगत असताना गिराईकाचा त्याच्यावर विश्वास बसत असतो. पण दुकानदाराच्या मनाचा अगदी जर तळ गाठून जर आपण बघितलं तर त्याच्या मनाच्या तळाशी त्याला खरं काय आहे हे माहिती असतं. त्याला माहिती असतं की आपण व्यवहाराच्या अनुषंगाने ही गोष्ट त्याला सांगतोय, पण सत्य हे नाहीये. मनाचा एक अतिशय सुंदर असा गुण आहे, तो म्हणजे हे मन अत्यंत सूक्ष्म होऊ शकतं. ज्याप्रमाणे कापूस पिंजण्याच्या आधी त्याला किती आकारमान लागतं बरं, कितीतरी त्या आकारमानामधून तो कापूस व्यापून उरलेला असतो. पण जेव्हा त्या कापसाची बोंड आपण घेऊन वळायला लागतो आणि वळता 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 त्याची एक सुंदर अशी वात तयार करतो, तेव्हा त्या वातेचं टीप इतकं लहान होतं, त्याचा एखादा झालेला दोरा हा इतका सूक्ष्म होतो की सुईच्या छिद्राला देखील तो भेदून जातो. आपण लहानपणी त्या शेरलॉक होम्सच्या गोष्टी ऐकायचो ना, तेव्हा एखाद्या गुन्हेगाराने केलेलं कितीतरी मोठं दुष्कृत्य की ज्याचा वरपांगी कुठल्याही प्रकारचा सबूत, कुठल्याही प्रकारची साक्ष सापडत नसते, पण त्यामध्ये तो गुप्तहेर अनेक प्रकारच्या कुप्त्या योजून त्याचा बरोबर असलेला दोषी कोण आहे हे सबुतासकट जसं जगासमोर आणतो त्यामध्ये मनाला जसा तो हळूहळू हळू सूक्ष्म करत त्या सत्यापर्यंत नेऊन पोहोचवतो, तशी आपल्या मनामध्ये एक अगाध शक्ती आहे सूक्ष्म करण्याची. आणि हे मानवी मन जर आपण थोडंसं सूक्ष्म केलं तर ते आपल्या सत्सद विवेक बुद्धीमध्ये शिरू शकतं. आणि सत्सद विवेक बुद्धी याचा अर्थच जे सत्य आहे, जे शाश्वत आहे आणि जे अशाश्वत आहे याचा निवाडा करणाऱ्या बुद्धीचा तळ हे मन गाठू शकतं. आणि ह्या मनाला तिथे सत्याची जाणीव अखंडपणे कळत असते. पण गंमत अशी आहे की या सत्याचा भारवाही हे मन होऊ इच्छित नसतं, कारण की त्याला जगाच्या व्यवहारामध्ये मुखवटा धारण केल्याशिवाय पर्याय नसतो. आणि त्यामुळं मनाची एक प्रकारे त्रेधा तिरपीट होत असते, ज्याच्यामधून मनावरती ताण निर्माण होतो. बघा, एकदा कोणतरी म्हटलं होतं की ज्याला सतत खरं बोलायची सवय आहे तो शांतपणे रात्री झोपू शकतो आणि त्याला आठवावं देखील काहीच लागत नाही, कारण की सत्य ही गोष्ट अशी आहे की तो जो कधीही बोलला तरी ते तेच सांगेल. पण जेव्हा तुम्ही असत्य बोलता तेव्हा तुमच्या मनामध्ये विचारांचं चक्र चालू होतं, तुमच्या मनावरती ताण वाढावा लागतो, तुमच्या सत्सद बुद्धीवरती ताण वाढतो. अनेकदा आपण बघतो ना की ज्या आत्महत्यांची प्रकरण होतं त्यामध्ये मानसिक तणाव हे त्याच्या मागचं खरं कारण असतं. हा मानसिक तणाव हा मनुष्याच्या असत्यामधून येत असतो. आणि त्यामुळं आपण मनाला जर सदैव सत्य बोलण्याची भाषा दिली, व्यवहारात काय परमार्थात काय, जर सत्य या विषयाने जर मनुष्य राहिला तर त्याच्या मनामध्ये कधीच तणावाची निर्मिती होत नाही. त्यामुळे सत्य हे मनुष्याच्या खऱ्या अर्थाने शारीरिक निरोगतेचं देखील लक्षण आहे. पण सत्य काय आहे? मी म्हणतो हे सत्य आहे, खऱ्या अर्थाने मी म्हणतो या सत्याला खरा काही अर्थच नसतो. या जगामध्ये सत्य काय आहे हे संतांनी ओळखलं आणि त्या संतांनी तो आरसा आपल्या समोर ठेवला. आणि या जगामध्ये जर सत्य काही असेल तर तो फक्त परमात्मा आहे, तो फक्त परमेश्वर आहे. हे सगळं जग ही त्याची लीला आहे. हे त्यांनी बघितलं, त्यांनी जाणलं. आपल्या दृष्टीने अजूनही हे जग द्वैत आहे, हे जग व्यवहारपूर्ण आहे. त्यामुळं मन सदैव सत्य आणि असत्य याचा संकल्प करत राहतं. पण जेव्हा एकदा तुम्ही या संतांच्या वचनांवरती विश्वास ठेवता आणि समजता की सत्य केवळ एकच आहे, तो म्हणजे भगवंत, त्या भगवंताची धारणा म्हणजे सत्याची धारणा आहे. आणि इतर सगळ्या गोष्टांची आशा ही खऱ्या अर्थाने मिथ्येची आशा आहे. मग हे सत्य आपल्या मुखामधून वदवणं म्हणजे व्यवहाराच्या अनुषंगाने तर सत्यामध्ये राहणं आलंच, पण या जगामध्ये सत्य काय आहे ते वाचेने वदणं म्हणजे जो भगवंत शाश्वत सत्य आहे तो आपल्या मुखाने नामाच्या रूपाने अखंड चिंतन करणं म्हणजे मना सत्य ते सत्य वाचे वदावे.
आपण बघतो की या जगामध्ये अनेक प्रकारचे सत्य वाचन करणारे मनुष्य होऊन गेले, त्यांना त्यांच्या जन्मामध्ये चांगलं नाव लौकिक देखील मिळाला, पण खरा सत्य जो आहे ते त्या भगवंताचं अस्तित्वाचं सत्य आहे. त्या भगवंताच्या अस्तित्व बुद्धीने जो राहतो तो त्याच्या जीवनामध्ये असत्य बोलूच शकत नाही. ही देखील तेवढीच मोठी गंमत आहे. आणि त्यामुळं या सत्याचे दोन परिणाम मी आपल्याला सांगूचा प्रयत्न करतोय. एक म्हणजे सत्याचं स्मरण करणं, म्हणजे त्या भगवंताच्या नामाचं स्मरण करणं, आणि तो भगवंत सर्वव्यापी आहे या जाणीवेने तो माझ्या प्रत्येक व्यवहाराला, माझ्या प्रत्येक कर्माला साक्षी आहे असा भाव अंतरंगामध्ये ठेवून व्यवहारामध्ये देखील सत्याने राहणं. आणि तो सत्याचा कैवारी आहे भगवंत बर का. आणि त्यामुळं तुम्ही जरी आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या सत्यवचनांनी बोलत राहिला आणि जरी व्यवहारामध्ये तुम्हाला वाटलं की आपली थोडीशी पिछेहाट होतीये, तरी सत्याला सोडू नका. तो भगवंत हा अखंड सत्याचाच कैवार घेत आलेला आहे. आणि त्यामुळं जरी आपण थोडेसे मागं राहिलो तरी जशी माझी गुरु माऊली म्हणते की एखादी मोठी उडी मारण्यासाठी चार पावलं मागं यावं लागतं, त्यामुळे सत्याच्या मार्गाने जाताना कदाचित व्यवहारिक घसरण झाल्यासारखं जाणवेल, पण भगवंत जेव्हा देईल तेव्हा त्या मारुती रायासारखी 100 योजन पार करणाऱ्या समुद्रासारखी छलांग मारण्याचं धारिष्ट आपल्यामध्ये देईल. त्यामुळे हे मना, तू अखंड सत्याच्या आचरणामध्ये, सत्याच्या चिंतनामध्ये राहा. हाच या मनाच्या श्लोकाचा खरा अर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.